सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने वेशीवर येऊन आमच्या स्वागतासाठी उभे होते. लाकूडवाडे असेल, सुळे असेल, हरूर असेल, गजरगाव असेल किंवा आता कोवाड असेल, या सगळ्या गावांच्यामधून शंभर टक्के म्हणजे सत्तर ऐंशी टक्के मतदान हे अप्पीसाहेबांच्या बाजूनं बादलिया चिन्हावर होणार आहे. आणि खात्री आहे आम्हाला अप्पीसाहेब उर्फ विनायक पाटील या आमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील अठरा पगड जातीतला जो बहुजन समाज आहे हा सगळा बहुजन समाज अप्पी पाटलांच्या सोबत राहणार आहे. की तुम्ही आपला खरा प्रतिनिधी पाठवण्याची ही संधी आहे, ही संधी डावलता कामा नये.
चंदगड विधानसभेचे अपक्ष उमेदवार विनायक उर्फ अप्पी पाटील यांचा आज कोळिंद्रे जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार दौरा होता. गावागावात त्यांना भरघोस असा प्रतिसाद मिळत होता, तर युवक वर्ग बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करत होते. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली ती Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत अ, आजरा अ, ह्या भागामध्ये चंदगड विधानसभेमधील कोवाड या गावात. अ, सध्या विनायक उर्फ अप्पी पाटील यांचा आजरा भागात जोरदार असं शक्ती प्रदर्शन करत, रॅली काढत, वाजत गाजत असा प्रचार सुरू आहे. ह्याच अनुषंगाने अप्पी पाटील अ, साहेबांचे काही प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, साहेब नमस्कार. एकंदरीत अ, तुम्ही सर्वीकडे फिरताय, अ, पाटील साहेबांना मिळणारा प्रतिसाद वाटतं, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
खरं तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये गेले आठ दहा दिवस आम्ही जोराचा प्रचार सुरू केलेला आहे. या दरम्यान चंदगडमधून उत्स्फूर्त पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. गडहिंग्लज विभागातून भरभरून मतदान यावेळेला शंभर टक्के अप्पी साहेबांना होणार आहे. दुसऱ्या बाजूला आज आम्ही कोळिंद्रे जिल्हा परिषद मतदारसंघ आजरा तालुक्यामध्ये सुरुवात केली. पहिल्या दिवशी मी लाकूडवाडीपासून सुरुवात केल्यानंतर लाकूडवाडीमध्ये तर अक्षरशः सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने वेशीवर येऊन आमच्या स्वागतासाठी उभे होते. लाकूडवाडी असेल, सुळे असेल, हरूर असेल, गजरगाव असेल किंवा आता कोवाड असेल, या सगळ्या गावांच्यामधून शंभर टक्के म्हणजे सत्तर ऐंशी टक्के मतदान हे अप्पीसाहेबांच्या बाजूनं बादलिया चिन्हावर होणार आहे. यावेळेला चंदगड विधानसभा मतदारसंघामधून आमच्या राजर्षी शाहू समविचार आघाडीचे अप्पी पाटील हे शंभर टक्के यावेळेला निवडून येणार याची आम्हाला पक्की खात्री झालेली आहे.
एकंदरीत बाकी सर्व उमेदवार व अप्पी पाटील सर्वसामान्यामध्ये राहणारे नेतृत्व, सर्वसामान्यांच्या हाकेला जाणारे नेतृत्व, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
खरं तर अप्पीसाहेब हे या देशातल्या सामाजिक वंचित विभागाचे प्रतिनिधी आहेत. हे समाजानं ज्यांना आत्तापर्यंत वंचित ठेवलेलं आहे अशा विभागाचे प्रतिनिधी म्हणून अप्पीसाहेबांना आम्ही पाठिंबा दिला आहे. खरं तर आम्ही गेले अनेक वर्षे वंचितांचे संघर्ष लढे करत आलेलो आहोत, आंदोलनं संघर्ष करत आलो आहोत. या संघर्षातून आमचा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचवायचा असेल तर वंचित विभागातलाच माणूस आमच्या मंत्रालयामध्ये पोहोचवला पाहिजेत आणि त्या दृष्टीनं आम्ही सामाजिक वंचित विभागाचा प्रतिनिधी म्हणून अप्पीसाहेबांच्या सोबत आहोत. आणि खात्री आहे आम्हाला अप्पीसाहेब उर्फ विनायक पाटील या आमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील अठरा पगड जातीतला जो बहुजन समाज आहे, हा सगळा बहुजन समाज अप्पी पाटलांच्या सोबत राहणार आहे.
अ, चंदगड मतदारसंघातील एकंदरीत सर्व सुज्ञ नागरिकांना काय आवाहन करायला आमच्या
आ, खरं तर चंदगड विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ नागरिकांना आमचं असं आव्हान आहे की गेले जवळजवळ स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये एका वंचित समूहाला खरं तर आत्तापर्यंत प्रतिनिधित्व या विधानसभा मतदारसंघामध्ये मिळाले नाही. ही संधी आता चालून आलेली आहे. त्यामुळं चंदगड विधानसभा मतदारसंघातील अठरा पगड जातीमधला जो बहुजन समाज आहे, यांना आमचं आवाहन आहे की तुम्ही आपला खरा प्रतिनिधी पाठवण्याची ही संधी आहे. ही संधी डावलता कामा नये.
धन्यवाद.